चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथी साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमाल्य या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने भक्तांना संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. तसेच खंडोबाचे आणखी मंदिरात देखील होतो. खंडोबाचे नवरात्र चंपाषष्ठी पूजा विधी पुढील प्रमाणे. 1. कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुगट व टाक असतात ते त्याप्रमाणे ज्यांची पूजा करतात. 2. नवरात्रीप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवतात, अर्पित केल्या जातात. 3. 6 दिवस नंदादीप लावतात. 4. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, एकभूत राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनीला भोजनाला आमंत्रित करणे या प्रकारे उत्सव साजरा केला जातो. तळी भरणे, भंडारा खोबरे म्हणजे एक ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्या 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलले जाते. नंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. आज चंपाषष्ठी निमित्त जय मल्हार मंदिर भंडारआळी ठाणे येथील खंडोबा आणि म्हाळसा आईचे दर्शन वेळी जय मल्हार मंदिराचे ट्रस्टचे सचिव सर्जेराव साहेब, कार्यकर्ते ओमकार शिवाळे, अजिंक्य महाराष्ट्र न्यूज आपले ठाणे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार गणेश दळवी आणि डोंबिवलीचे पत्रकार राहुल लिमये तसेच शिवसेना ठाकरे गटाचे युवसेना उपविभाग अधिकारी कोळीवाडेचे वरुण राजेंद्र मानकामे उपस्थित होते. तिथले हे काही आनंदाचे क्षण. जय भवानी, जय मल्हार. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी मुख्य संपादक संतोष लांडे, कॅमेरामॅन दौलत सरवणकर.